दोन हजार बारामध्ये काय झालं की जेव्हा मी दिवाळीसाठी घरी आलो आणि भाऊ मला बोलले की मला प्रॅक्टिस सुरू करायची आहे आणि मी एकटा पडतो आहे. आणि मी जेव्हा गुजरातला दोन वर्ष माझे पूर्ण झाले होते कन्सल्टंट म्हणून, तर मग मी पण विचार केला की समजा आपण आता एवढं शिक्षण झालं आहे आणि आता आपण बऱ्याच गोष्टी आपल्या आता सेटल झाल्या आहेत, तर मग आपला जो शिक्षणाचा जो जे पण आपण जे शिक्षण घेतले आणि त्याचा फायदा आपल्या ग्रामीण भागात कसा होईल त्या दृष्टिकोनाने, आणि इथं भाऊ पण बोलत आहे त्या हिशोबाने आपण आपली प्रॅक्टिस आहे ती पाचोऱ्यातच सुरू करू असा आपण निर्णय घेतला. आणि गुजरातचं दोन वर्षाचं काम केल्यानंतर मग मी पाचोऱ्याला आलो. मग तेव्हा बसस्टँडच्या बाजूला वृंदावन हॉस्पिटल म्हणून आम्ही एक हॉस्पिटल सुरू केलं. तर जेव्हा नामकरण होतं तो मानस आणि वृंदावन असे दोन ऑप्शन होते भाऊंकडे. मग त्यांनी मला गुजरातला असताना फोन केला की बाबा हॉस्पिटलचं नाव काय ठेवायचं म्हणून. तर मानस तर याच्यातनं काही म्हणजे विशेष सिद्ध होईल असं काही वाटत नव्हतं. आणि वृंदावन हा जो शब्द होता तर आता आपलं मानभूपंथाचा आध्यात्मिक तिसरी पिढी होती, आध्यात्मिक आपलं सगळं पार्श्वभूमी होती आणि भगवान कृष्णाचं वृंदावन म्हणून ते मी त्याला लगेच रेफरन्स दिला आणि हॉस्पिटलचं नाव वृंदावन ठेवू आपण असं आम्ही ठरवलं. आणि दहा वर्ष तिथं अस्थिरोग आणि स्त्रीरोग एवढे आम्ही दोन विभाग चालवले होते. तर त्याच्यात ज्या पण पेशंटला फ्रॅक्चरचे जे पेशंट बिना ऑपरेशनचं बरं होऊ शकतं ते आपण बिना ऑपरेशननेच बरं केलं. म्हणजे ज्याला कधी ऑपरेशनची गरज नाही बुवा तरी ऑपरेशन करून टाकलं, असं एक पण पेशंट झालं नव्हतं. आणि जास्तीत जास्त डिलिव्हरी विजयदादाकडे या नॉर्मलच झाल्या मोठ्या प्रमाणात. तर त्याच्यामुळे लोकांना ते जे खरं काम होतं ते लोकांपर्यंत पोचलं आणि लोकांनी त्याला खूप मोठा प्रतिसाद दिला.